या आई मुलाबरोबर अतिशय भयंकर अशी घटना घडली. मुलाचा दहा तारखेला साखरपुडा झाला होता, पण जी घटना घडली त्याने संपूर्ण कुटुंब हादरले. धुळे जिल्ह्यामधील साक्री तालुक्यातील कासारे येथील जाधव कुटुंब, विजय रघुनाथ जाधव, वय वर्ष एकोणतीस, या तरुणाचा दहा नोव्हेंबरला साखरपुडा होता. नवरदेव असलेला विजय जाधवचा साखरपुडा सुरत या ठिकाणी होता. यासाठी आई प्रमिला, चुलत बहीण प्रतिमा तसेच घरामधील इतर नातेवाईक सुरतला साखरपुड्याला गेले होते. साखरपुडा एकदम आनंदात पार पडला. साखरपुडा एकदम आनंदामध्ये पार पडला. साखरपुडा आटोपल्यानंतर जाधव कुटुंब पुन्हा धुळ्याकडे निघालं. मध्यरात्री दीडच्या सुमारास सुरपान या ठिकाणी यांची इनोव्हा गाडी आल्यानंतर इनोव्हा चालत असलेल्या चालकाला डुलकी लागली आणि त्याचा गाडीवरील नियंत्रण सुटलं. हायवे रोड असल्यामुळे गाडीचा स्पीड जास्त होता. गाडीवरील नियंत्रण सुटल्यामुळे ही गाडी डिवायडरवर जाऊन आदळली. हा अपघात इतका भीषण होता की गाडीचा अक्षरशः चक्काचूर झाला. या घटनेमध्ये ज्या मुलाचा साखरपुडा होता तो मुलगा विजय जाधव, आई प्रमिला.